काय बघतं? तुझ्या मनात अशी आग आग होत असत ना की की याचा काय करू आणि काय नको. पण काय करशील, तुझा आवाज बसला ना. डॉक्टराका गाळी घालीत असशील, एवढी औषध पाण्याका पैसो खर्च केलो, पण त्यांना काय गुण भेटत नाही. नाही का कामा सांगूक होयत, नाही यांच्याशी भांडोक होयत, नाही काय बोलणं चालना होयत. काय म्हणतं? हस थोडी, हस तरी, हसून तरी दाखव.
2 दिवस दाखवते तुमका.
अगे होय, माका पण वाटतं तुझा आवाज लवकर येऊ दे. असंच आपलं मस्करी करते की. मान ठेवला होता काहीतरी डोक्यात मोठं विचार करून ठेवला ना काय.